नमस्कार मित्रांनो, मी किशोर बोराटे, तिसरा डोळा या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. मित्रांनो, आजचा विषय आहे विरोधकांचा दुटप्पीपणा. होय मित्रांनो, हा विषय आहे ईव्हीएम संदर्भामध्ये. ज्या वेळेला विधानसभेच्या निवडणुका पार पडल्या आणि महायुतीला भरघोस असं बहुमत मिळालं, त्यावेळेला विरोधकांनी, मग काँग्रेस असेल, राष्ट्रवादी असेल किंवा इतर काही पक्ष असतील, यांनी ईव्हीएमबाबत आगपाखड चालू केली. हा ईव्हीएमचा विजय, ईव्हीएममध्ये गडबड करून हा विजय मिळवलेला आहे. याच्यामध्ये मनसेसुद्धा सहभागी झाली होती ईव्हीएमवर आरोप करण्यामध्ये. परंतु मित्रांनो, हा विषय आता तसा म्हटलं तर हा फक्त एखादा निवडणूक होते, त्याच्यामध्ये एक जण सत्तेत येतो, दुसरा पराभूत होतो आणि जो पराभूत झालेला असतो त्यांनी ईव्हीएमवर आगपाखड करायची आणि आपल्या पराभवाचं खापर ईव्हीएमवर फोडायचं आणि मोकळं व्हायचं. हे एक आता ट्रेंड झालेला आहे. हा ट्रेंड झाला असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही, कारण इतर वेळी ज्या वेळेला लोकसभेच्या निवडणुका पार पडल्या आणि लोकसभेमध्ये भाजपाला किंवा एनडीएला बहुमताला काही जागा कमी पडल्या, त्यावेळेला कोणी ईव्हीएम बाबत आक्षेप घेतले नाहीत. महाराष्ट्रामध्ये त्यावेळेला महायुतीला जागा कमी आल्या आणि महाविकास आघाडीला जागा चांगल्या निवडून आल्या, त्यावेळेला ईव्हीएम बाबत कुठं कोणी आक्षेप घेतला नाहीये. परंतु आता विधानसभेमध्ये विरोधकांचा पराभव झाला, दाणून असा पराभव झाला की त्यांनी लगेच ईव्हीएमवर आक्षेप घ्यायला सुरुवात केली. मित्रांनो, हा विषय हा नवीन नाही राहिलेला, हा फार जुना विषय आहे. जो सत्तेत असतो तो ईव्हीएम बाबत मूग गिळून गप्प बसलेला असतो आणि जो पक्ष विरोधात असतो तो ईव्हीएमकडे बोटं दाखवत असतो. हा विषय फक्त काँग्रेसनेच घेतला असं नाहीये. ज्या वेळेला काँग्रेस सत्तेत होती त्यावेळेला भाजपाने ईव्हीएम विरोधामध्ये आंदोलनं चालू केली होती. ईव्हीएम बंद करा, ईव्हीएम रद्द करा आणि बॅलेट पेपरवर निवडणुका घ्या, यासाठी भाजपाने आंदोलनं केली होती. त्याच्यानंतर भाजपा सत्तेत आले तर भाजपाने ईव्हीएम बाबत काही आक्षेप घेणं बंद केलं. त्यावेळेला त्यांना ईव्हीएम मधले दोष दिसले नाहीत. तीच पद्धत आता, तीच परिस्थिती अशीच झालेली आता. ज्या वेळेला काँग्रेस सत्तेत होती तेव्हा त्यांना ईव्हीएम बाबत काही आक्षेप नव्हते. आज काँग्रेस विरोधात आली आणि भाजप सत्तेत आली की काँग्रेस आणि राष्ट्रवादीला ईव्हीएम बाबत आक्षेप घ्यावे असे वाटतात. पण हा विषय नवीन आहे का? हा विषय नवीन नाहीये. 2019 पूर्वी सुद्धा राज ठाकरेंनी ईव्हीएम बाबत आक्षेप घेतले होते. होय, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष rajthackeray यांनी ईव्हीएमवर आक्षेप घेऊन त्यावेळेला सर्व पक्षांना एकत्र बोलवलं होतं आणि पत्रकार परिषद घेऊन त्यांनी येणाऱ्या निवडणुकीवर बहिष्कार टाकायचं आवाहन केलं होतं सर्व विरोधी पक्षांना. त्यावेळेला राज ठाकरेंनी जी पत्रकार परिषद घेतली त्या पत्रकार परिषदेला बरेचसे अजितदादा पवार वगैरे सारखे सगळे मोठे मोठे नेते हजर होते.
पण नंतर काय झालं, तिथं आले पत्रकार परिषदेमध्ये ईव्हीएम बाबत बोलले आणि उठून गेले. पण ज्या वेळेला rajthackerayनी सांगितलं की ईव्हीएमच्या विरोधात सगळ्यांनी एकत्र या आणि निवडणुकांच्यावर बहिष्कार टाका, त्यावेळेला राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष sharadpawar साहेबांनी त्या गोष्टीला नकार दिला. त्यांनी सांगितलं की अशा पद्धतीने निवडणुकांच्यावर बहिष्कार टाकणं हे लोकशाहीमध्ये बसत नाहीये. म्हणजे त्यांनी त्यावेळेला ईव्हीएम पासून पळ काढला. आज rohitpawar ज्या वेळेला ईव्हीएम बाबत आक्षेप घेतात तेव्हा त्यांना ह्या गोष्टी आठवत नाहीत का? खरंच आठवत नसतील का? मग आता सुद्धा विधानसभेच्या निवडणुका झाल्यानंतर ईव्हीएम बाबत जे खापर फोडतायत त्यावेळेला rajthackerayनी ज्या वेळेला ईव्हीएम बाबत आक्षेप घेतला त्यावेळेला शिवसेना का पुढे आली नाही? आज sanjayraut मोठ्या तोंडानं सांगतायत की ईव्हीएम चा विजय हा ईव्हीएम सरकार आहे, ईव्हीएम मुळे हे विजयी झाले, ते ईव्हीएम वर आम्हाला विश्वास नाही राहिला. मग ज्या वेळेला rajthackerayनी आक्षेप घेतले होते त्यावेळेला त्यांना सपोर्ट करायला तुम्ही का नाही पुढे आला? म्हणजे विषय कसा आहे की विषय तुमच्या सोयीनुसार घ्यायचा. ज्या वेळेला तुम्ही जिंकता त्यावेळेला तुम्हाला ईव्हीएम मधले दोष दिसत नाहीत आणि ज्या वेळेला तुम्ही हरता त्यावेळेला तुम्हाला ईव्हीएम म्हणजे तुमच्या पराभवाचं खापर ईव्हीएम वर फोडायचं आणि मोकळं व्हायचं. मग जर समजा काँग्रेस असेल, राष्ट्रवादी असेल किंवा त्यांचे अजून काही सहकारी पक्ष असतील, uddhavthackeray गट असेल, मग ह्या लोकांना जर खरोखर ईव्हीएमवर आक्षेप आहे तर हे रीतसरपणे का त्या आक्षेप नोंदवत नाहीत? निवडणूक आयोगाकडे असेल किंवा निवडणूक आयोगाने नाही तुम्हाला समजा न्याय दिला तर तुम्ही कोर्टात का जात नाहीये? दुसरं एक, आता हिवाळी अधिवेशन जे नागपूरमध्ये झालं, तुम्ही मीडियासमोर बाहेर येताय आणि ईव्हीएमवर आक्षेप घेता, मग हिवाळी अधिवेशनामध्ये कुठल्याच पक्षाच्या नेत्यांनी ईव्हीएम बाबत का नाही प्रश्न उपस्थित केले? rohitpawar आमदार आहेत, मीडिया पुढे तुम्ही ईव्हीएमवर आक्षेप घेता, मग विधिमंडळामध्ये का नाही तोंड उघडलं? uddhavthackeray गटाचे आमदार आहेत, त्यांनी ईव्हीएम बाबत का नाही विधिमंडळामध्ये भूमिका घेतली? राष्ट्रवादी sharadpawar गटाच्या आमदारांनी ईव्हीएम बाबत का नाही भूमिका घेतली? काँग्रेस आमदारांनी ईव्हीएम बाबत विधिमंडळामध्ये का नाही विषय उचलला? हा दुटप्पीपणा नाही का? म्हणजे रस्त्यावर यायचं, कॅमेरा पुढे एक बोलायचं, लोकांच्या पुढे एक बोलायचं आणि जिथं खरोखर आक्षेप घ्यायला पाहिजे, जिथे प्रश्न विचारले पाहिजेत तिथे मूग गिळून गप्प बसायचं. लोक मूर्ख आहेत का? लोकांना कळत नाही का? आज सोशल मीडियामुळं प्रत्येकाच्या हातात मोबाईल आहे, प्रत्येकाला सगळ्या बातम्या मिनिटा मिनिटाच्या कळतायत. तुम्ही बाहेर कॅमेरासमोर आक्षेप घेताय मीडियासमोर ईव्हीएम बाबत, मग विधिमंडळामध्ये का नाही प्रश्न विचारत ईव्हीएम बाबत? एक चांगली संधी होती, चांगला प्लॅटफॉर्म होता, तिथे ईव्हीएम बाबत तुम्हाला एकाही विरोधी पक्षाच्या एकाही आमदाराला वाटलं नाही की ईव्हीएम बाबत प्रश्न उपस्थित करावेत. ज्यांनी 8-8 लाख रुपये भरलेत ज्या आमदारांनी, त्या लोकांना सुद्धा नाही, त्या पक्षाच्या लोकांना सुद्धा वाटलं नाही की बाबा आपल्या पक्षाचे काही आमदार जे पराभूत झालेले आहेत त्यांनी 8-8, 10-10 लाख रुपये भरलेले आहेत आणि फेरमतमोजणीसाठी.
तो प्रश्न आपण विधिमंडळामध्ये उपस्थित करून त्याच्यावर सरकारकडून स्पष्टीकरण मागावं. हा विषयच घेतला नाही त्यांनी. फडणवीसांनी स्वतःहून हा विषय ईव्हीएमचा घेतला आणि त्यांनी विरोधकांचे मुद्दे खोडून काढले. तर तुम्हाला मग तुम्ही मीडिया पुढे बोलण्यापेक्षा तुम्ही विधिमंडळामध्ये हा प्रश्न उपस्थित करायला पाहिजे होता. का नाही रोहित पवारांनी प्रश्न उपस्थित केला? विषय काय झाला मित्रांनो माहिती आहे का, की आज ईव्हीएम असेल किंवा सावरकरांचा विषय असेल किंवा संविधान काय ते बदलणार, हे विषय सगळे आउटडेटेड झालेले आहेत. आउटडेटेड झाले, जनता ह्याला काडीची किंमत देत नाहीये. पण हे विरोधकांना अजून कळत नाहीये. आजही rahulgandhi Savarkar Savarkar म्हणून ओरडत असतात. आजही ते संविधान धोक्यात आहे, संविधान बदलणार ह्या गोष्टी, एवढे पराभव झाले तरी त्या पराभवातून हे लोक शिकत नाहीयेत. पण ह्याच मुद्द्यावर तर ह्यांनी निवडणुका लढवल्या होत्या, संविधान बदलणार वगैरे ह्या गोष्टीवर तर निवडणुका लढवल्या होत्या ना. मग काय झालं त्याच्यामध्ये? एवढा मोठा पराभव झाल्यानंतर सुद्धा जर ह्या लोकांना मुद्दे कळत नसतील आणि कुठले मुद्दे घ्यावेत हे जर समजत नसेल, अरे तुमचं विरोधी पक्षनेतेपद सुद्धा टिकवता नाही आलं तुम्हाला, तुम्ही सत्तेच्या कसल्या गोष्टी करता? मग आज एवढे पराभवानंतर सुद्धा जर तुम्हाला कोणते मुद्दे घ्यावेत हे जर तुम्हाला कळत नसेल, जनतेची नस तुम्हाला कळत नसेल, तर कसं तुम्ही सत्तेत येणार? तुम्ही विरोधी पक्षनेते पण टिकवू शकत नाही, मग सत्ता कशी तुम्ही आणणार? तर मित्रांनो, विषय हा ईव्हीएम वगैरे हे सगळे आउटडेटेड विषय झालेले आहेत. फक्त कुठेतरी स्वतःच्या पराभवाचं खापर फोडायचं आणि ती जबाबदारी झटकायची म्हणून विरोधकांनी ईव्हीएम बाबत आक्षेप घेतलेले आहेत. आणि ह्या इथून पुढं हे ईव्हीएम वगैरे ह्या गोष्टींना कुठेही जनतेतून प्रतिसाद मिळणार नाही किंवा हे मुद्दे चालणार नाहीत. हे आउटडेटेड झालेले विषय आहेत. हे मला परत एकदा सांगावं वाटतं. मी याच्यापूर्वी ईव्हीएमवर व्हिडिओ बनवला होता. मित्रांनो, हा विषय तुम्हा आम्हाला समजलेला आहे की आउटडेटेड झालेला आहे, राजकारणातून हा विषय हद्दपार झालेला आहे. विरोधकांना अद्याप समजलेलं नाहीये किंवा समजलं असलं तरी त्यांना ते समजून घ्यायचं नाही. त्यांचं हे दुटप्पी वागणे पण आहे आणि हे जनतेला समजतंय की मीडिया पुढे एक बोलायचं, पण जिथे प्रश्न विचारण्याची संधी आहे तिथे गप्प बसायचं. हा दुटप्पीपणा आहे आणि हा लोकांच्या लक्षात आलेला आहे, जनतेच्या लक्षात आलेला आहे. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे तुम्ही सांगा कमेंटमध्ये. या व्हिडिओवर बाबत तुम्ही आपल्या प्रतिक्रिया द्या, व्हिडिओ लाईक करा आणि तिसरा डोळा या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.